एकदा एक छोटा मुलगा रणरणत्या उन्हात फुलाचे गजरे विकत होता. ऊन खूप होते. तो मुलगा घामाघूम झाला होता. त्याचे अनवाणी पाय भाजत होते. सारखा तो पाय वर खाली करत होता. तरीही चिकाटी न सोडता तशा रखरखत्या उन्हात पाय भाजत असतानाही तो गजरे विकत होता. त्याचे भाजणारे पाय बघून एका सज्जन माणसाला फार वाईट वाटले. त्याने समोर असलेल्या दुकानातून त्या मुलासाठी एक चप्पल खरेदी केली आणि त्या मुलाला दिली. त्या मुलाला तो म्हणाला, ही चप्पल घाल, तुला मी भेट देतो, त्यामुळे तुझे पाय भाजणार नाहीत. मुलगा लहान होता, त्याला त्याचे अप्रूप वाटले. त्याने लगेच चप्पल पायात घालून बघितली. त्याला खूप छान वाटले. तो आनंदी झाला. आनंदात त्या मुलाने त्या माणसाचा हात धरला व त्याला म्हणाला, काका, तुम्ही देव आहात का? या प्रश्नावर तो सज्जनग्रस्त आपले दोन्ही हात कानाला लावून म्हणाला, अरे नाही रे बाबा, मी देव नाही. मुलगा पुन्हा तसाच निरागस हसला आणि म्हणाला, काका, तुम्ही देव नाही, मग नक्कीच देवाचे मित्र असणार. मी कालच देवाला प्रार्थना केली होती, माझे पाय खूप भाजतात, मला चप्पल हवे, देवानेच तुम्हाला पाठवले, तुम्ही देवाचे मित्रच असणार. हे वाक्य ऐकताच त्या सज्जन माणसाने त्या मुलाला जवळ घेऊन दोन वाक्य बोलून तेथून त्या मुलाचा निरोप घेतला. संपूर्ण वाटेत त्या सज्जन माणसाच्या मनात एवढाच विचार घोळत होता, आपल्याला देव होता येत नाही, पण देवाचा मित्र होणे मात्र सहज शक्य आहे. खरोखर मित्रांनो, आपल्यापैकी कुणीही देवाचा मित्र नक्कीच होऊ शकतो. दुसरी कथा. एकदा गुरुजींनी हातात पाण्याचा ग्लास घेऊन वर्ग सुरू केला. त्यांनी तो पाण्याचा ग्लास वर उचलला आणि सर्व विद्यार्थ्यांना दाखवून विचारले, या ग्लासचे वजन किती असेल? पन्नास ग्रॅम, शंभर ग्रॅम, एकशे पंचवीस ग्रॅम? विद्यार्थ्यांनी उत्तर दिले, जोपर्यंत त्याचे वजन होत नाही तोपर्यंत आम्ही त्याचे खरे वजन सांगू शकत नाही. गुरुजी म्हणाले, मी हा ग्लास थोडा वेळ हातात धरून ठेवला तर काय होईल? काही होणार नाही, असे विद्यार्थी म्हणाले. बरं, मी हा ग्लास अजून थोडा वेळ हातात धरून ठेवला तर काय होईल? गुरुजींनी विचारले. तुमचा हात दुखू लागेल, असे एका विद्यार्थ्याने म्हटले. तू बरोबर आहेस. मग मी ग्लास हातात दिवसभर असाच धरून राहिलो तर? तुमचा हात सुस्त होऊ शकतो, तुमच्या स्नायूंमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो, अर्धांगवायू होऊ शकतो आणि तुम्हाला रुग्णालयात जावे लागेल याची खात्री आहे, एक विद्यार्थी म्हणाला. त्यावर सर्व विद्यार्थी हसले. खूप चांगले, पण ग्लासचे वजन यावेळी बदलले का? गुरुजींनी विचारले. उत्तर आले, नाही. मग हातात वेदना आणि स्नायूमध्ये ताण का होता? विद्यार्थी आश्चर्यचकित झाले. मग गुरुजींनी विचारले, आता या वेदनांपासून मुक्त होण्यासाठी मी काय करावे? ग्लास खाली ठेवा, एका विद्यार्थ्याने सांगितले.
एकदम बरोबर, गुरुजी म्हणाले. जीवनाच्या समस्याही यासारख्याच आहेत. त्यांना फक्त काही काळ आपल्या मनात ठेवा आणि आपणास असे वाटले की सर्व काही ठीक आहे. त्यांच्याबद्दल जर खूप विचार केला तर त्याचा आपल्याला त्रासच होईल. आपल्या आयुष्यात येणारी आव्हानं आणि समस्याबद्दलही विचार करणे आवश्यक आहे, पण त्या किती वेळ धरून ठेवायच्या आणि कधी सोडून टाकायच्या हे आपल्याला ठरवता आलं पाहिजे, असे स्वामी सांगतात. तसेच केल्यास आपण समोर येणाऱ्या कोणत्याही आव्हानांना समोर जाण्यास सक्षम असू. स्वामी भक्तांनो, नक्की ही कथा आवडली असेल तर कमेंट करून सांगा, तसेच शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.